सर्वांना नमस्कार. आज आपण इयत्ता तिसरीमधील बिन हातच्याची वजाबाकी हा घटक आपण अभ्यासणार आहोत. या अगोदरही मी एक व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये फक्त बिन हातच्याची वजाबाकी हाच घटक घेतलेला होता. तर हा आपण इयत्ता तिसरीमधील घटक घेणार आहोत. यासाठी आपण इयत्ता तिसरीच्या पुस्तकाचाही वापर केलेला आहे. वजाबाकी म्हणजे काय तर कमी करणे, आणि बिन हातच्याची म्हणजे काय तर ते कोणत्याही प्रकारचा हातचा घ्यावा किंवा द्यावा लागणार नाही. तर अशा पद्धतीच्या वजाबाकीला आपण बिन हातच्याची वजाबाकी असे म्हणतो. तर चला याचे आपण एक उदाहरण पाहूया. याच पुस्तकामध्ये आपण जर खालच्या बाजूला गेलो तर या ठिकाणी एक उदाहरण दिलेले आहे. यामध्ये काय सांगितलेले आहे, एकशे तेवीस अधिक चौकोन बरोबर दोनशे पंचेचाळीस. हे दोनशे पंचेचाळीस या बाजूला आहे, उत्तर आहे. यामधून कोणती बेरीज केली असता आपणास दोनशे पंचेचाळीस मिळणार आहे, पण ही संख्या आपणास दिलेली नाही. यासाठी ही संख्या काढण्यासाठी आपण या म-, या संख्येमधून ही संख्या काय करणार आहोत, वजा करणार आहोत. त्याचे या ठिकाणी उदाहरणही दिलेले आहे. अशा पद्धतीचे उदाहरण सोडवत असताना वजाबाकी नेहमी एकक स्थानच्या अंकाकडून शतक स्थानच्या, म्हणजे पहिल्यांदा एककची वजाबाकी, त्यानंतर दशकची आणि त्यानंतर शतकची वजाबाकी, अशा पद्धतीने वजाबाकी करायची आहे. आपण यामध्ये दोन्ही पद्धती पाहणार आहोत, एक म्हणजे उभ्या मांडणीने आणि एक दुसरी म्हणजे आडव्या मांडणीने. ही जी वजाबाकी आहे ती उभ्या मांडणीने वजाबाकी आहे. तर चला आपण याचे काही उदाहरणे पाहूयात. या ठिकाणी पहिले उदाहरण सोडवून दिलेले आहे. या ठिकाणी नेहमी लक्षात घ्यायचे की जेव्हा आपण वजाबाकी करत असेल त्यावेळेस वरच्या, वरची संख्या ही मोठी असते तर खालची संख्या ही लहान असते. तर यामध्ये जर आपण वजाबाकी करायला घेतली तर आपणास लक्षात येईल की पाचशे पंचेचाळीस वजा दोन दिलेले आहे. ज्यावेळेस आपण दोन घेतो त्यावेळेस ते एककमध्येच दोन घेणे गरजेचे आहे. फक्त दोन जर दिले असेल तर काही विद्यार्थी शतकमध्येही लिहितात. याचा अर्थ येथे कोणती संख्या नाही म्हणजे शून्य शून्य असते, म्हणजे ती संख्या दोन नसून दोनशे होते. तर नेहमी लक्षात घ्यायचे, फक्त दोन दिले असेल तर ते दोन एकक असते, म्हणून तो एककच्याच घरात घेणे गरजेचे आहे. या ठिकाणी पहा, पाच वजा दोन आहे, म्हणजे पाच मधून दोन वजा करायचे आहे. म्हणजे या ठिकाणी पाच मधून दोन जर वजा करायचे असेल तर वरच्या अंकामधून खालचा अंक वजा करणे गरजेचे असते. आपण या ठिकाणी पाहू शकता, आपण हाताचाही वापर करू शकता किंवा हाताच्या बोटांचा नसेल तर या ठिकाणी गोल करूनही तुम्ही ही वजाबाकी करू शकता. या ठिकाणी पाच गोल, एक दोन तीन चार पाच, त्यामधून दोन गोल घालवायचे आहेत, म्हणजेच एक आणि दोन राहिले तीन गोल. अशा पद्धतीने इथे तीन. या ठिकाणी कोणतीही संख्या नसते म्हणजे इथे शून्य असतो. चार मधून शून्य गेले तर चार राहिले आणि पाच मध्ये येथे कोणती संख्या नाही म्हणजे शून्य असतो. पाच मधून शून्य गेले तर पाच राहिले. अशाच पद्धतीने आपण या ठिकाणी वजाबाकी करणार आहोत. आपण रेषा मारून करू शकता, हाताने करू, हाताच्या बोटावरून करू शकता किंवा येथे गोल काढून सुद्धा तुम्ही करू शकता. तर ही वजाबाकी करत असताना पहा, नेहमी एकक कडून याची सुरुवात करणे गरजेचे आहे. ही आहे उभी मांडणी. ही जी आपण पाहत आहोत ती वजाबाकीची उभी मांडणी आहे. ज्यावेळेस वजाबाकीला संख्या आपण सातशे एकोणपन्नास घेतलेली आहे वजा चारशे अडतीस घेतलेली आहे, तर या नऊ मधून आठ वजा करायचे आहेत. तर नऊ मधून आपण बोटांवरही करू शकतो, नऊ बोटं अशा पद्धतीने घेऊ शकतो, हे पाच आणि चार, आणि त्यातून आठ बोटे वजा केली असता एक शिल्लक राहते. आपण इथे एक या ठिकाणी सुद्धा लक्षात घ्यायचे. सर्वप्रथम आपण फक्त एककचीच वजाबाकी करायची आहे, त्यानंतर आपण दशककडे जायचे आहे. चार मधून तीन गेले असता उत्तर येते एक आणि सात मधून चार गेले असता उत्तर येते तीन. या संख्येचे आपण वाचनही व्यवस्थित करायचे आहे, म्हणजे सातशे एकोणपन्नास वजा चारशे अडतीस बरोबर तीनशे अकरा. अशा पद्धतीने जर आपण संख्या वाचल्या तर आपलं संख्या वाचन सुद्धा अधिक चांगल्या पद्धतीने होते. अनेक मुले सात चार नऊ वजा चार तीन आठ अशा पद्धतीने अंक लिहितात, तर अशा अंक न लिहिता ती पूर्ण संख्या वाचणे गरजेचे आहे आणि वाचलेली संख्या आपण एकक दशक शतकमध्येच लिहिणे गरजेचे आहे. जोपर्यंत आपली वजाबाकी चांगल्या पद्धतीने होत नाही तोपर्यंत आपण असे एकक दशक शतक हे मांडूनच वजाबाकी करायचे आहे. पहा, त्यानंतर पुढील उदाहरण आहे आठशे त्रेपन्न वजा दोनशे दोन. अशा पद्धतीने आपण वेळोवेळी संख्या वाचन करायचे आहे. तीन मधून दोन गेले एक राहिला, पाच मधून शून्य गेले असता पाच राहतात आणि आठ मधून दोन गेले असता सहा शिल्लक राहतात. म्हणजेच याचे उत्तर आहे सहाशे एक्कावन्न. आठशे त्रेपन्न वजा दोनशे दोन बरोबर सहाशे एक्कावन्न याचे उत्तर येणार आहे. तर अशा पद्धतीने आपण वजाबाकीची उदाहरणे सोडवायची आहेत. एक एक करून आपण या ठिकाणी वजाबाकीची उदाहरणे सोडवूयात. सात मधनं चार गेले, या ठिकाणी आपण गोल किंवा रेषा मारूनही करू शकता, म्हणजे सात गोल एक दोन तीन चार पाच सहा सात अशा पद्धतीने. त्यातून चार जर घालवायचे असतील तर एक दोन तीन आणि चार राहिले तीन, अशा पद्धतीने आपण करू शकता. हे तीन आहेत, या ठिकाणी तीन गोल घेऊ शकता, त्यामधून एक गोल घालवला तर दोन राहिले.
त्यानंतर दोन मधून एक गेला तर एक राहिला. आणि या संख्येचे आपण काय करायचे आहे, वाचन करायचे आहे. म्हणजे दोनशे सदतीस वजा एकशे चौदा बरोबर याचं उत्तर आलेलं आहे एकशे तेवीस. आता येथे त्याच पद्धतीने उदाहरण आलेले आहे. या ठिकाणी फक्त तीन दिलेले आहे. नेहमी लक्षात ठेवताना जर उदाहरण दिले आणि अशा पद्धतीचा तीन दिला असेल तर तो फक्त एककच्याच घरात घेणे गरजेचे आहे. अनेक मुले चुकतात आणि ते शतकच्या घरात घेतात, असं न करता तो एककच्याच घरात, कारण तीन हा एकक दिलेला आहे. सहा मधून तीन गेले तर तीन राहिले. या ठिकाणी कोणतीही संख्या नाही म्हणजे येथे शून्य असतो. सहा मधून शून्य गेले तर सहा राहिले आणि तीन मधून शून्य गेले तर तीन राहिले. अशा पद्धतीने वजाबाकी करायची. या पुढील उदाहरण त्याच पद्धतीचे आहे, परंतु दशक स्थानापर्यंत अंक दिलेले आहेत. शतक स्थानचा अंक नसल्यामुळे येथे काहीही लिहायचे नाही. चारशे पंचावन्न वजा पस्तीस दिलेले आहे. पस्तीस दिल्यामुळे तो दशक आणि एकक मध्येच अंक लिहिणे गरजेचे आहे. जेव्हा पाच मधून पाच जातात तेव्हा शून्य राहतो, पाच मधून तीन गेल्यानंतर दोन राहतात आणि चार मधून शून्य गेल्यानंतर चार राहतात, कारण या ठिकाणी कोणताही अंक नाहीये. पहा, ही ही त्याच पद्धतीने उदाहरणे आहेत. ही उदाहरणे आपण सोडवायची आहेत. या ठिकाणी उभी मांडणी करून वजाबाकी करा. या ठिकाणी उभी मांडणी मांडलेली आहे. ज्या पद्धतीने वरील उदाहरणे सोडवली त्याच पद्धतीने हेही उदाहरण देण्यात आलेले आहे. चार मधून शून्य गेले चार राहिले, पाच मधून शून्य गेले पाच राहिले, सहा मधून दोन गेले चार राहिले, म्हणजे सहाशे चोपन्न वजा दोनशे बरोबर चारशे चोपन्न. अशा पद्धतीने आपण वेळोवेळी गणिते किंवा ह्या संख्या वाचायच्या आहेत, जेणेकरून आपले तीन अंकी संख्येचे वाचन अधिक चांगल्या पद्धतीने होते. आता या ठिकाणी आपणास सोडवण्यासाठी दिलेले आहे. पहा, हे पहिले जे घर इकडचे घर आहे ते एककचे आहे, इकडचे मधले आहे ते दशक आणि शतक, म्हणजे एकक दशक शतक या पद्धतीने आहे. आणि हे जे अंक दिलेले आहेत सहाशे चौऱ्याहत्तर, सहा हे शतक स्थानच्या घरात आहे, सहाशे चौऱ्याहत्तर वजा दोनशे बेचाळीस, दोनशे बेचाळीस अशा पद्धतीने याची मांडणी करायची आहे, जेणेकरून ही मांडणी केल्यानंतर आपणास सोपे जाणार आहे. या ठिकाणी वजाबाकी आहे म्हणून सर्वप्रथम आपण एककची वजाबाकी करणार आहोत. चार मधून दोन गेले दोन राहिले. त्यानंतर एक दशकची वजाबाकी करणार आहोत. सात मधून चार गेल्यानंतर तीन राहतात आणि सहा मधून दोन गेल्यानंतर चार राहतात. या संख्या आपण पुन्हा एकदा वाचायच्या आहेत. सहाशे चौऱ्याहत्तर वजा दोनशे बेचाळीस बरोबर चारशे बत्तीस.
हे उदाहरण आपण स्वतः सोडवायचे आहे. सर्व विद्यार्थ्यांनी हे उदाहरण सोडवायचे आहे. पुढील प्रश्न पहा कशा पद्धतीचा आहे. मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा. म्हणजे वजाबाकी ज्यावेळेस करायची असते त्यावेळेस जर प्रत्येक ठिकाणची संख्या पाहिली तर वरची संख्या ही मोठी असते. म्हणजे पूर्ण संख्या सहाशे चोपन्न वजा दोनशे आणि खालची संख्या ही लहान असते. अशा पद्धतीने वजाबाकी केली जाते. येथे काय सांगितले, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा. बेरजेमध्ये कोणतीही संख्या खालीवर असली तर चालते, परंतु वजाबाकीमध्ये नेहमी मोठी संख्या ही कशी असली पाहिजे, वरच्या बाजूला असली पाहिजे. तर येथे सांगितले मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा. आता या ठिकाणी दोन संख्या दिली आहेत, त्यामध्ये तुम्हाला मोठी कोणती अगोदर ठरवायची आणि ती वरच्या बाजूला घ्यायची. त्या अगोदर आपण एकक दशक लिहून घेऊयात. एकक दशक शतक यामधील मोठी संख्या जर ठरवायची असेल तर ज्याचा शतक मोठा ती मोठी संख्या असेल, किंवा ज्याचे अंक मोठे असतात ती सुद्धा मोठी संख्या असते. म्हणजे या ठिकाणी तीन अंक आणि या ठिकाणी जर दोन अंक असतील तर तीन अंकी संख्या ही नेहमी मोठी असते आणि दोन अंकी संख्या ही लहान असते. परंतु या ठिकाणी दोन्ही तीन अंकी संख्या आहेत तर यातली मोठी जर ठरवायची असेल तर त्यांचे शतक स्थान पाहिजे. ज्याचा शतक स्थान मोठा ती मोठी संख्या. जर दोन्ही शतक स्थान जर समान असतील तर आपण त्या ठिकाणी दशक स्थान बघायचे, दशक स्थान समान असतील तर एकक स्थान पाहिजे. या क्रमाने आपण जायचे. आता यामध्ये शतक स्थान ज्याचा मोठा ते मोठी, म्हणजे पाचशे सतरा ही मोठी संख्या आहे. त्यामधून काय सांगितलेले आहे, लहान संख्या वजा करा. वजाचं हे चिन्ह आहे आणि त्यामधून तीनशे पंधरा आपण काय करत आहोत, वजा करत आहोत. या ठिकाणी सातातून पाच गेल्यानंतर दोन राहतात, एकातून एक गेल्यानंतर शून्य राहतात आणि पाचातून तीन गेल्यानंतर दोन राहतात. अशा पद्धतीने आपण याचीही वजाबाकी केलेली आहे. पहा या संख्येमध्ये काय केलेले आहे, येथे जर आपण पाहिले तर चारशे सत्तर वजा तीनशे चाळीस यामध्ये मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची, म्हणजे पाचशे सत्तर अगोदर घ्यायचे आणि तीनशे चाळीस खाली घ्यायचे आहे. या अगोदर आपण एकक दशक शतक लिहून घेऊयात. एकक दशक शतक हे लिहून घेतल्यानंतर यामध्ये चारशे सत्तर आपण वरच्या बाजूला घेतलेले आहे, शतक स्थान शतक स्थानामध्ये घेतलेलं आहे. यामध्ये आपण शतक स्थान पाहून कोणती मोठी संख्या आहे हे पाहू शकतो. यामध्ये चार मोठे आहे म्हणून ही मोठी संख्या आहे, वजा तीनशे चाळीस. याचे आपण जेव्हा वजाबाकी करतो तर शून्यातून शून्य गेले शून्य राहतात, सातातून चार गेल्यानंतर तीन राहतात आणि चारातून तीन गेल्यानंतर एक राहतो, म्हणजे याचे उत्तर आले एकशे तीस. या वजाबाकी ज्या करत होतो त्या आपण उभ्या पद्धतीने करत होतो. ज्यावेळेस आपणास दुसरी पद्धत घ्यायची आहे ती आडवी पद्धत घ्यायची आहे आणि वजाबाकीची ही आडवी पद्धत आपण या ठिकाणी पाहत आहोत. तुम्ही जर या ठिकाणी वजाबाकीची आडवी पद्धत पाहिली तर जी संख्या दिलेली असते ती संख्या आपण कुठेही पाहिलं तर एकक, दशक आणि शतक या रूपात दिलेली असते. हे तीनशे पंधरामध्ये आता या ठिकाणी तीनशे पंचेचाळीस दिलेले आहे. तीनशे पंचेचाळीसचा शेवटचा अंक हा एकक आहे, मधला अंक दशक आणि पुढचा अंक शतक. ज्यावेळेस अशा पद्धतीने संख्या दिल्या जातात आणि यांची जर आडव्या पद्धतीने वजाबाकी करायची असेल तर एककमधनं एककच वजा करायचा असतो. जसा आपण इथं एककमधनं एकक वजा केला तसा इथेही एककमधनं एककच वजा करायचा. म्हणजे ह्या तीनशे पंचेचाळीसचा एकक पाच आहे तर दोनशे त्रेचाळीसचा एकक तीन आहे. म्हणजे या पाच मधून हे तीन काय करायचे आहे, वजा करायचे आहे. ते या ठिकाणी पाच मधून तीन गेल्यानंतर दोन राहते. त्यानंतर दुसरा प-, टप्प्यामध्ये आपण दशक स्थान घ्यायचं आहे. या ठिकाणी चार दशक आहे आणि याही ठिकाणी चार दशक आहे. चार मधून चार गेले की शून्य राहिले आणि शतक स्थानी तीन आहे आणि या ठिकाणी शतक स्थानी दोन आहे. तीन मधून दोन गेले की एक राहिले. आपण अशा पद्धतीचे उदाहरणही पाहणार आहोत. पहा, ज्यावेळेस आडव्या पद्धतीने आपण वजाबाकी करतो त्यावेळेस आडवी मांडणी केलेली असते किंवा अशा पद्धतीने आडवी मांडणी करायची. यामध्ये नेहमी लक्षात घ्यायचे पुढची संख्या ही मोठी असणे गरजेचे आहे आणि नंतरची संख्या ही लहान असावी. पहा, चारशे सतरा वजा तीनशे पाच आहे. यामध्ये चारशे सतरा ही मोठी संख्या आहे तर तीनशे पाच ही लहान संख्या आहे. यात जर पाहिलं तर सात हे एकक आहे आणि इकडे पाच एकक आहे. पहिल्यांदा सात आणि पाचची काय करायची आपण वजाबाकी करायची आहे. सात मधून पाच गेल्यानंतर दोन राहतात. त्यानंतर दशक स्थानची वजाबाकी करायची. एक मधून शून्य गेले, एक मधून शून्य गेले की एक राहतात आणि शतक स्थानी चार मधून तीन गेले की एक राहतात. म्हणजे याचे उत्तर आले एकशे बारा. अशाच पद्धतीने आपण पुढचेही उदाहरण करणार आहोत. आपण व्यवस्थित समजून घ्यायचंय. सर्वप्रथम आपण एकक स्थानच्या अंकांची वजाबाकी करणार आहोत. यात एकक स्थानचा अंक चार आहे तर यात एकक स्थानचा अंक एक आहे. म्हणजे चार मधून एक गेले की तीन राहतात. त्यानंतर दशक स्थानच्या अंकांची वजाबाकी करणार आहोत. शून्य मधून शून्य गेले की शून्य राहतात आणि त्यानंतर एकक स्थानी पाच मधून दोन गेले की तीन राहतात. अशा पद्धतीने पाचशे चार मधून आपण दोनशे एक वजा केले असता तीनशे तीन उत्तर राहते. अशा पद्धतीने आपण वजाबाकीची उदाहरणे करत आहोत. आणखीन एक आपण या ठिकाणी आडव्या पद्धतीचे सोडवू. यामध्ये व्यवस्थित लक्ष घ्यायचे. तर यामध्ये पहिली संख्या ही मोठीच असते आणि दुसरी संख्या लहान असणे गरजेचे आहे. परंतु वजाबाकी ज्यावेळेस आपण आडव्या पद्धतीने करतो त्यावेळेस एकक स्थानच्या अंकांची सर्वप्रथम वजाबाकी करायची, त्यानंतर दशक आणि त्यानंतर शतक. म्हणजे नऊ मधून शून्य गेले की नऊ उरतात.
त्यानंतर सात मधून पाच गेले की दोन उरतात आणि सात मधून दोन गेले की पाच उरतात. तर याचे उत्तर सातशे एकोणऐंशी वजा दोनशे पन्नास बरोबर पाचशे एकोणतीस. अशा पद्धतीने आपण अनेक उदाहरणांचा या ठिकाणी सराव केलेला आहे. आपण विविध प्रकारची अनेक उदाहरणे घेऊन अशा पद्धतीच्या वजाबाकींचा सराव करू शकता. या पाठामध्ये आपण उभी मांडणी व आडवी मांडणी या दोन्ही मांडण्या बिनहातच्यांच्या वजाबाकीच्या केलेल्या आहेत आणि याचे अनेक उदाहरणेही आपण या ठिकाणी सोडवलेली आहेत. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.